आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त बागलाण तालुका शिवसेनेच्या वतीने ममता दिवस साजरा. सटाणा येथील बसस्थानकाच्या प्रवेशद्वाराजवळ मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन शिवसेना जिल्हाप्रमुख लालचंद सोनावणे, शहरप्रमुख रवींद्र सोनावणे यांच्या हस्ते करून अभिवादन करण्यात आले. यावेळी वृद्ध महिला व पुरुषांना शाल वाटप करून मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी शहर संघटक राजनसिंह चौधरी, उपशहर प्रमुख सुमित सोनावणे, माजी शहर प्रमुख शरद शेवाडे, लक्ष्मण सोनावणे, टेम्पो चालक मालक संघटनेचे अध्यक्ष सुरेश पगार, विक्रांत पाटील, सुनील गायकवाड, प्रेम राणा, आकाश चव्हाण, अरुण रौंदळ, बंटी देवरे, पंकज ठाकूर, भाऊसाहेब सोनावणे, रवींद्र सोनावणे, जावेद तांबोळी आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.